मी प्रसेनजीत मोकळे आणि अ, मी माझ्या मित्र कपिल याने पोस्ट सर्क्युलेट केली होती व्हॉट्सअपवर. याच्या थ्रू मला कळालं की आज दो साडेसहा वाजेपासून नऊ वाजेपर्यंत एक मेडिटेशन सेशन आहे. तर अ, मी आलो इथे आणि आल्यानंतर अ, शून्यागार हा माझ्यासाठी नवीनच शब्द आहे. पहिली गोष्ट, मी पहिल्यांदाच ऐकला हा शब्द. आणि इथे येऊन मला अ, मी एका एका आठवड्यापासून अ, नियमितपणे मेडिटेशन करतो आहे आनापानसतीचं आणि तेच आम्ही इथं प्रॅक्टिस केलं अ, या दोन तासामध्ये. तर अ, म- माझं एक म मला एक इम्प्रेस झालो मी अ, आमचे जे सर आहेत ते. तर ॲक्च्युली स्कॉलर्स खूप असतात, बुद्धिस्ट जे नॉलेज आहेत, टीचिंग, तर हे फार अ, असतं लोकांना, पण ते प्रॅक्टिसमध्ये नसतं, असं माझ्या अनुभवामध्ये बघितलेलं आहे. आणि मेडिटेशन करत असताना आम्हाला एक डिस्ट्रॅक्शन झालं, अ, एक लेडीच्या स्वरूपामध्ये डिस्ट्रॅक्शन होतं ते. तर अ, ते सरांनी अतिशय effectively with calm and composure ते डेल्थ डील केलं त्या डिस्ट्रॅक्शनची. तर ते प्रॅक्टिसमध्ये आहे टीचिंग, बुद्ध बुद्धांच्या टीचिंग, तर याचं अ, बघायला मिळालं मला, तर ते चांगलं वाटलं मला. Thank you.